सध्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे अजितदादांमुळं, फडणवीसांमुळे नाही तर जयकुमार गोरेंमुळे जास्त गाजताना दिसतंय. इथं आर्थिक बाबींवरती चर्चा कमी आणि जयकुमार गोरेंनी पाठवलेल्या नग्नावस्थेतल्या फोटोंवरती चर्चा जास्त सुरू आहे. मग ह्या सगळ्या घटना घडतायत ना घडतायत तोपर्यंत जयकुमार गोरेंनी पुन्हा एकदा विधानभवनामध्ये जसं ते बोलले होते त्या पद्धतीनं त्यांनी हक्कभंगाच्या संदर्भातलं प्रस्ताव तिथं मांडण्याचं काम केलेलं आहे. इतकंच नाही तर एक पत्रकार जो सातत्यानं जयकुमार गोरेवरती सातत्यानं टीका करत होता, 80-85 व्हिडिओ त्यांच्या विरोधात बनवत होता एका युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, त्या पत्रकारावरती हक्कभंगाचा प्रस्ताव टाकून त्याला अटक करण्यात आलेली आहे अशी बातमी आता माध्यमांवरून आमच्यापर्यंत पोहोचतीये. हे सगळं प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याचा आजचा प्रयत्न आपला असणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या हक्काच्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती असेल, गेल्या काही काळापासून आपल्या सगळ्यांच्या समोर व्हिडिओ येत आहेत किंवा फोटोज येत आहेत किंवा मीडियाच्या माध्यमातून लक्षात येत आहे की जयकुमार गोरेंनी एका सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या घराण्यातल्या एका महिलेला नग्नावस्थेतले फोटो पाठवले होते. कधी? तर 2016-17च्या काळातली ती घटना होती. मात्र ती महिला आता माध्यमांसमोर येऊन बोलते की हा माणूस तेव्हा सुद्धा शांत बसला नाही आणि त्याच्यानंतर सुद्धा मला सातत्यानं त्रास देतोय, अशा पद्धतीची त्यांनी प्रतिक्रिया माध्यम समूहांना वेगवेगळ्या दिलेली आहे. इतक्यावरती त्या थांबल्या नाही तर त्यांनी हेही सांगितलं की यांनी कशा पद्धतीने मला नग्न अवस्थेतले फोटो पाठवलेले होते. त्यानंतर jaykumar gore असं म्हणाले होते की या सगळ्या प्रकरणामध्ये मला सुप्रीम कोर्टाची किंवा कोर्टाची क्लीन चिट मिळालेली आहे. मात्र क्लीन चिट मिळाली असं ज्यावेळेला jaykumar gore म्हणतात त्यावेळेला ती पीडित महिला असं म्हणतीये की यांना कुठल्याही पद्धतीची क्लीन चिट मिळाली नाही तर यांना मी माघार घेतली केस म्हणून यांना सोडण्यात आलेलं आहे किंवा कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला माघार घेण्यासाठी पहिल्यांदा यांनी माझ्यासमोर हात जोडलेले होते, माझ्यासमोर झुकलेले होते आणि त्यांनी लिखित मला माफीनामा सुद्धा दिलेला आहे की इथून पुढे मी तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही आणि याच अटीवरती मी केस मागे घेतलेली, यांना कुठलीही निर्दोष मुक्तता नाही किंवा यांची चूक नव्हती असं मुळीच काही नाहीये, यांनी चूक केलेली आहे अशा पद्धतीने ती महिला त्यांची मतं मांडताना सगळं सगळं सांगत होती. मात्र हे सगळं प्रकरण बघितलं, हे सगळं प्रकरण सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून बिंबवण्याचं काम कोण करत होतं तर एक पत्रकार होते, चांगल्या पद्धतीने या बातम्या रंगवून रंगवून जयकुमार गोरेंना डॅमेज करण्याचं काम करत होते. tushar kharat असं या पत्रकाराचं नाव आहे, त्यांचं युट्यूब चॅनल आहे आणि ते युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते सातत्यानं व्हिडिओ करताना दिसतात. मग आता अनेक जण म्हणतात की तुम्ही मीडियाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय, पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय, अशा पद्धतीने एखाद्या पत्रकाराला अटक करणं चुकीचं आहे किंवा संजय राऊत असतील किंवा रोहित पवार असतील यांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी तिथं चर्चा करताना हक्कभंगाच्या संदर्भात तक्रार दाखल केली होती किंवा तशी मांडणी केलेली होती प्रस्तावामध्ये. इतकंच काय तर हे जे व्यक्ती आहेत tushar kharat नावाचे पत्रकार आहेत यांच्यावरती तर खंडणी असेल किंवा इतर सुद्धा आरोप डांबण्यात आलेले आहेत.
मी ज्यावेळेला काल त्या तुषार खरातांची प्रोफाईल सगळी बघत होतो किंवा त्यांचं चॅनल ज्यावेळेला तपासून पाहत होतो त्यावेळेला त्यांनी अनेक व्हिडिओ केलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये ते असं सांगतायत की माझ्यावरती ठीक आहे, इतर कुठले गुन्हे लावले असते तर ठीक आहे, परंतु मी एका महिलेवरती चुकीच्या पद्धतीनं अतिप्रसंग केलाय किंवा इतर गोष्टी केल्यात, विनयभंग केलाय, असं त्या पत्रकाराच्या संदर्भानं एका महिलेनं तक्रार सुद्धा दाखल केली, तो सुद्धा गुन्हा यांच्यावरती लावलाय आणि हा कठोर गुन्हा आहे. मी एवढ्या गेल्या वर्षभरामध्ये मान खटावला गेलेलो नाही किंवा गेलो जरी पत्रकारितेसाठी तरी बाहेरच्या बाहेर आलेलो आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं माझ्यावरती जे लादलं जातंय हे चुकीचं आहे असं ते tushar kharat आपल्या बाईटमध्ये त्यांच्या चॅनलवरती सांगताना दिसत आहेत किंवा ते घाबरलेल्या अवस्थेत आहेत. ते असं म्हणतायत की मी तिकडं मला घेऊन जाण्याचा हे कट रचला जातोय, मला जर तिकडं घेऊन गेले तर तिथल्या पोलिसांबद्दल मी सातत्यानं चुकीचं बोललेलो आहे किंवा त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे मला तुरुंगात घालतील, मला प्रचंड अशा वेदना देतील, मला मारतील, अशी त्यांना भीती वाटते. हे सगळं ते पत्रकार, एक पत्रकार जरी असले तरी त्यांची भूमिका मांडताना कालपर्यंतच्या परवापर्यंतच्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत, त्यांच्या चॅनलवरती तुम्हाला ते दिसेल. परंतु आता मला असा प्रश्न विचारायचा आहे की खरंच आज एखाद्या पत्रकाराला, जसं अनेक जण विचारतायत विरोधकांनी, की अशा पद्धतीनं अटक होऊ शकते का, हा सगळ्यात मोठा चिंतनाचा मुद्दा आहे. मग कधी होऊ शकते, होऊ शकते तर कधी होऊ शकते? तर दुसऱ्या बाजूने मला हेच सांगायचं आहे की एक पत्रकार जर लिमिटच्या बाहेर चुकीचे शब्द वापरत असेल तर साहजिकच आहे एखादा माणूस त्याच्यावरती गुन्हा दाखल करू शकतो. म्हणजे आज ज्या पद्धतीनं तुषार यांनी त्यांच्या संपूर्ण व्हिडिओजमध्ये 30, 40, 50 व्हिडिओमध्ये पत्रकार कसा असावा, सापेक्ष असावा, त्याला दोन्ही बाजू मांडता आल्या पाहिजेत, ही बाजू सुद्धा आणि ती बाजू सुद्धा. पत्रकार असा असावा किंवा न्यूट्रल असावा, त्याला जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे हेही सांगता आलं पाहिजे. मात्र दोन्ही बाजू परखडपणे मांडण्याऐवजी एकाच माणसाला पुन्हा पुन्हा टार्गेट करणारे व्हिडिओ होत असतील तर खरंच हा सुद्धा एक चिंतनाचा मुद्दा आहे. ही पत्रकारिता खरंच प्रॉपर पत्रकारिता आहे का याच्यावरती सुद्धा चिंतन झालं पाहिजे. चॅनलवरती 80-85 व्हिडिओ, राज्यात अनेक घटना घडल्या, मग पुण्याचं प्रकरण घडलं, त्याच्यानंतर बीडचं प्रकरण घडलं, अशी अनेक प्रकरणं घडली. मात्र हे सगळं घडत असताना एकच बातमी एकच पत्रकार का धरून ठेवतोय, हा सुद्धा महत्वाचा चिंतनाचा मुद्दा आहे. त्यामुळे jaykumar gore काही कारणाने म्हणत असतील तर तो सुद्धा मुद्दा विचारात घ्यावा, पण पत्रकारांनी सुद्धा न्यूट्रल भूमिकेतून आणि विशेष म्हणजे पत्रकारांना सुद्धा संविधानिक भाषा वापरावी असं सांगितलं जातंय. उगाच मी अवाक्षर वापरत असेल, शिवीगाळ करत असेल तर हे कायद्याला धरून नाही आहे, हे पत्रकारितेला धरून नाही आहे. आणि त्यांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येतं की अगदी खालच्या पातळीला जाऊन सुद्धा भाषा वापरली जाते. मग ते उदाहरणं देताना सांगतात की प्रख्यात्रेंनी वापरलेली होती, अमुक अमुक अनेक पत्रकारांनी वापरलेली होती आणि मग मी वापरलो तर काय झालं, परंतु ते संविधानात सध्या चालत नाही किंवा ते आधीपासूनच चालत नाही. त्यामुळे आपल्या लिमिट्सवरती आपल्या पत्रकारांकडे एक स्ट्रॉंग पॉइंट आहे, आपल्याकडे ताकद आहे की आपण आवाज बनू शकतो, जनतेचा आवाज बनू शकतो, पण तो संविधानिक मार्गाने बनू शकतो. जर तिथं संविधानिक चौकट ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मात्र अशा पद्धतीने अटकही होऊ शकते. हे येणाऱ्या काळात प्रत्येक पत्रकारांना, प्रत्येक चॅनलवाल्यांना, प्रत्येक न्यूजवाल्यांना किंवा युट्यूबवाल्यांनी सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे. राहिला मुद्दा jaykumar gore यांनी त्या महिलेच्या संदर्भात, तर त्या महिलेनं सांगितलेलं आहे की हा माणूस केस मागे घेतल्यानंतर सुद्धा, निर्दोष मुक्त झाल्यानंतर सुद्धा माझ्या पाठीमागे सातत्याने लागलेला आहे, माझी बदनामी करण्याच्या संदर्भात त्याने अनेक गोष्टी केलेल्या आहेत. मी दाखल केलेलं FIR मध्यंतरीच्या काळामध्ये व्हायरल करण्यात आलं, त्याच्यानंतर मला गेल्या काही काळात काही दिवसांपूर्वी पत्राच्या माध्यमातून मला धमकी सुद्धा आलेली आहे आणि म्हणून मी मीडियासमोर आता येते. इतकंच काय तर त्याही पुढे जाऊन ती महिला असं सांगतेय की येणाऱ्या 16-17 तारखेच्या आसपास मी अधिवेशन जिथं चालू आहे तिथं उपोषणाला सुद्धा बसणार आहे आणि माझ्या हक्कासाठी उभी राहणार आहे. असे अनेक प्रश्न चालू आहेत, असे अनेक प्रकरणं चालू आहेत. हे सगळं घडत असताना आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये धनंजय मुंडेंना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यायला लावलेलाच आहे. त्याच नंतर आता सध्या युती सरकारमधले हे तिसरं मंत्री असे असतील की ज्यांच्या वाट्याला अशा पद्धतीचं क्रिटिसाइज केलं जातंय. मग हे सातत्यानं राजकारण्यांची चाल आहे का, हा सुद्धा एक चिंतनाचा मुद्दा आहे की खरंच 16-17 सालचं प्रकरण उकरून आता काढणं आणि त्यानंतर ते इतकं प्रकाश झोतात आणणं हे नेमकं कशासाठी केलं जातंय? तुम्ही एक प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बाकी याच्यावरती आम्ही डिटेलमध्ये आणखीन येणाऱ्या काळामध्ये बोलत राहूच. धन्यवाद.